प्रतापरावच्या बद्दल भाषा जपून वापरायची. 12-12, 13-15 वर्षाचे शेंगुळे काय बोलतात? अरे करायची भाषा की बाई म्हणते दलाल, तुम्ही म्हणता चोट्टे. अरे तुमच्या काय मार खाली लागायची. तुम्ही काय देऊ जाता ते सांगा ना. खासदारकी लढायची ना? अरे पहिले आपल्या गावात सरपंच ग्रामपंचायत मध्ये तर निवडून या. हा माणूस तीनदा आमदार आहे, मंत्री आहे, तीनदा खासदार आहे, त्यांची लायकी दाखवायला आहे. अरे एक निवडणूक लावून तुमची लायकी तर दाखवा, डायरेक्ट बोलायचे पहिले आपल्या तर दाखवा आणि मग बोलायचा विषय करा.